शेगावमध्ये निशुल्क ध्यान शिबिराचे आयोजन. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त Pyramid Spiritual Society Movement Maharashtra यांच्या वतीने श्री संत गजानन महाराजांच्या संतनगरी शेगाव येथे 4 दिवसीय निशुल्क आवासीय पिरॅमिड ध्यान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. 25 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी दरम्यान शिवांश सेलिब्रेशन हॉल, श्री गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजजवळ, खामगाव रोड, शेगाव येथे हे शिबिर पार पडणार आहे. या शिबिराचा उद्घाटन समारंभ 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न होणार असून या उद्घाटन सोहळ्यासाठी नांदुरा मलकापूर मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती आणि महाराष्ट्र भूषण संस्कार महर्षी आचार्य हरिभाऊ वेरुळकर गुरुजी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या शिबिरासाठी देशभरातून साधक सहभागी होणार असून 3 ते 4 हजाराहून अधिक साधकांची उपस्थिती अपेक्षित असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे.
तारखेला सायंकाळी 5 वाजता सुरू होणार आहे. त्याच्यानंतर 26 पूर्ण दिवस महाशिवरात्री, 27ला अमावस्या पूर्ण दिवस आहे, 28ला दुपारी 1 वाजता तर याचं समारोप समारंभ आहे लंचच्या नंतर. पूर्ण महाराष्ट्रातली 80% जे ध्यानी आहे किंवा लोक आहे ते त्याच्यातले आहेत आणि 20% जे आहे ते रेस्ट ऑफ the Maharashtra, पूर्ण भारतातून. जसं आता आम्ही येत होतो तर मॅडमला फोन आला की एक व्यक्ती ऋषिकेशवरून आला, आज पोहोचला आहे. तर जस्ट आम्हाला माहीत पडलं की ऋषिकेशवरून पण आले आहे. तर सगळ्या पूर्ण भारतामधून लोक जे आहे ते येणार आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे याचं एक आणखीन एक प्रिन्सिपल मी सांगू इच्छिते, नो डॉक्टर नो मेडिसिन. म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही ध्यान शिकवायला जातो, आम्ही फक्त समोरच्याला हात जोडतो की बाबा हो, एखादं मंदिर बघा आणि आम्हाला बोलवा. तर आम्ही तिथे जातो, लोक स्वतःचं आसन घेऊन येतात आणि ध्यान आम्ही त्यांना शिकवतो.